जालना. फिर्यादी पोलीस ठाण्यात पण आला नाही, पण पोलिसांनी गुन्हा दाखल केला. कदीम जालना पोलीस ठाण्याचा अजब गजब कारभार. फिर्यादीची वरिष्ठांकडे धाव, माझ्या जीवाला काही बरे वाईट झाल्यास संबंधित जबाबदार. जालना पोलीसही नेहमी चर्चेचा विषय असते. अशीच एक घटना आज जालना शहरात उघडकीस आली. याविषयी बोलताना तरुण जांगडे या तरुणाने प्रसारमाध्यमांना माहिती दिली की दिनांक 1 ऑक्टोबर रोजी त्यांच्या विरोधात कदीम जालना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यावेळी त्यांना कदीम जालना पोलीस ठाणे येथील कर्मचारी वाघमारे मॅडम यांनी कॉल करून बोलावले. म्हटले की तुमच्या विरोधात एक तक्रार आहे, त्यामुळे तुम्ही तात्काळ पोलीस स्टेशनला या. हा तरुण स्वतः वकिलीचे शिक्षण घेत असल्यामुळे त्यांनी तात्काळ कायद्याचा मान ठेवत पोलीस ठाणे गाठले व विचारले की माझ्याकडून काय चुकी झाली, कोणी तक्रार माझ्या विरोधात दिली. यावेळी त्या फिर्यादीला पोलिसांनी बोलावण्याचा प्रयत्न केला, मात्र फिर्यादी आला नाही. अक्षरशः तरुण जांगडे या तरुणाने व त्याच्या परिवाराने 2 ते 3 दिवस सतत कदीम जालना पोलीस ठाण्यात चकरा मारल्या, मात्र फिर्यादी आलाच नाही. त्यामुळे या तरुणांनी स्वतः आपल्या अंगातील वकिली जागृत करत थेट फिर्यादीलाच गाठले व त्याला त्याचा जाब विचारला की तू माझ्या विरोधात तक्रार दिली, मी तुझं काय केलं. यावेळी फिर्यादीने म्हटले की तुम्हाला मी ओळखत सुद्धा नाही, मी तक्रार दिलेली नाही. आणि या तरुणाने आधुनिक युगाचा व तंत्रज्ञानाचा वापर करत बोलताना त्याच्या मोबाईल कॅमेरामध्ये सदर संभाषण व्हिडिओ रेकॉर्ड करून घेतली. फिर्यादीचा पुन्हा एकदा त्याने विश्वास हस्तगत केला. यावरून कदीम जालना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक व त्यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. प्रकरण काहीही असो, कारण तरुण जांगडे ह्या तरुणाचा त्याच्या काकासोबत प्रॉपर्टीवरून वाद आहे. त्याचा जो काका आहे तो शरद पवार राष्ट्रवादी गटाचा म्हणजेच माजी मंत्री राजेश टोपे यांच्या पक्षाचा जालना शहराध्यक्ष आहे. त्यामुळे त्यांनी त्याच्या पदाचा वापर करत ही खोटी फिर्याद फक्त फोन कॉलवर कदीम जालना पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक शेवाळे यांना नोंदवायला लावली. ही तक्रारच खोटी असल्याचा आरोप नंदकिशोर जांगडे आणि कपिल जांगडे विरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी. जालना. नंदकिशोर जांगडे यांनी आपल्या पदाचा वापर करून आणि सतीश कदम हे पोलीस ठाण्यात गेले नसतानाही त्यांच्या नावे खोटी तक्रार दाखल केली. नंदकिशोर जांगडे हे माजी नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट शहर अध्यक्ष आहेत, असा आरोप तरुण नरेंद्रकुमार जांगडे आणि धनेश दिलीप चौधरी यांनी केलाय. दिनांक 1 ऑक्टोबर रोजी सतीश कदम हे कदीम जालना पोलीस ठाण्यात हजर नसतानाही आपल्या विरोधात बोगस तक्रार केली. वास्तविक पाहता हा सारा खटाटोप माजी नगरसेवक आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष नंदकिशोर जांगडे आणि त्यांचा मुलगा कपिल जांगडे यांचा असून या प्रकरणात सर्वस्वी जबाबदार आहे. म्हणूनच त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात यावा आणि आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी सुद्धा तरुण नरेंद्रकुमार जांगडे आणि धनेश दिलीप चौधरी यांनी केली. याच संदर्भात त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षकांनाही एक सविस्तर निवेदन दिले असून त्यात त्यांनी म्हटले की माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे शहराध्यक्ष नंदकिशोर जांगडे आणि त्यांचा मुलगा कपिल जांगडे यांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात जाऊन आपल्या विरोधात खोटी व बोगस स्वरूपाची तक्रार दिली आहे. वास्तविक सतीश कदम हे तेथे उपस्थित नसतानाही राजकीय दबावाला पोलीस बळी पडले आणि नंदकिशोर जांगडे व कपिल जांगडे यांनी दिलेली बोगस तक्रार दाखल करून घेतली आहे. या प्रकरणात आम्हाला का गुंतवण्यात आले हेच समजत नाही. त्यांना करायचीच होती तक्रार तर स्वतःच्याच नावे करायची ना, पण यांच्या त्याच्या नावावर तक्रार देण्यात आली. विशेष म्हणजे सदर व्यक्ती पोलीस ठाण्यात हजर नसतानाही पोलीस कशी काय तक्रार घेतात हा मूळ प्रश्न असून त्याचे उत्तर आपल्याकडून हवे आहे. सदर घटनेची वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत चौकशी करण्यात यावी अशी मागणी तरुण जांगडे व धनेश चौधरी यांनी केली असून त्यांनी उपोषण करण्याचा इशाराही पोलीस अधीक्षकांना दिलाय.
क्या यार, तुम हमारे खिलाफ झूठी कंप्लेंट कर रहे हो भैया?
भैया, सेठ ने करे, मैं गया भी नहीं, मैं सिग्नेचर भी नहीं, तुम देखो भैया.
अरे, तुम्हारा नाम से कंप्लेंट है मेरे पास.
मेरे नाम से वो गए थे, मैं गया था बेटा. मैं कितने बार बोले चलो, मैंने आता बोला तुम तुम्हारा देख लो, मैं
तुमने मेरे को तीन बार तुम्हारे को पुलिस स्टेशन से फोन लगाया यार, तुम आए नहीं वहाँ.
मैं मेरा कोई भी रोल नहीं सेठ उसके अंदर, मेरी सिग्नेचर भी नहीं उसके अंदर, देखो.
अबे, तुम्हारा नाम कैसा आया कंप्लेंट पे?
सेठ गए थे वो.
अरे, कहाँ है अर्जुन, कहाँ है? तुम है तुमको पहचानते क्या बस?
नहीं सेठ.
तरुण जांगड़े में.
अरे हाँ.
और तुमने झूठी गवाही दी है मेरे खिलाफ.
नहीं वो सेठ, हम ऐसे कैसे, हम तुम्हारे सेठ के खिलाफ क्या कैसे जा सकते हैं?
कोर्ट की नोटिस दे दिया मैंने उसको, तुम्हारा भी नाम है उसके अंदर. तुमने झूठी गवाही दे दी पुलिस स्टेशन में आके.
मैंने नहीं, मेरे सही देखो, कैमरे में चेक करो पुलिस.
नमस्कार, मी तरुण नरेंद्र कुमार जांगडे. घटना अशी आहे की दिनांक 1 ऑक्टोबर 2025 रोजी कदीम जालना पोलीस ठाण्यात एक तक्रार नोंद होत आहे सतीश कुंडलिकराव कदम यांच्या नावे. परंतु त्याची तक्रारीची सत्य घटना अशी आहे की सतीश कदम हे तक्रारीच्या वेळेस पोलीस ठाण्यात कधी हजर नव्हतेच. तर ते हजर नसतानाही त्यांच्या नावाने आमच्या विरुद्ध मी तरुण नरेंद्र कुमार जांगडे आणि धनेश दिलीप चौधरी आमच्या दोघांच्या नावे एक खोटी आणि काल्पनिक तक्रार दाखल झालेली आहे आणि आम्हाला खोट्या गुन्ह्यात फसवण्याचा प्रयत्न झालेला आहे. तत्पश्चात आम्हाला ही जे तक्रार झाल्यानंतर रेखा वाघमारे मॅडम यांनी आम्हाला कॉल केला, तर चौकशीसाठी कॉल केला. आम्ही 6, 7 आणि 8 हे 3 दिवस आम्ही कदीम जालना पोलीस ठाण्यात आम्ही हजर राहिलो आणि सर्वप्रथम रेखा वाघमारे मॅडम यांना आम्ही सरळ शब्दाने नाकार दिली की असा कुठलेही आरोप किंवा कुठलीही घटना अशी घडलेली नाहीये. त्याच्यानंतर आणि आम्ही मॅडमना हे सांगितलं आहे की जे तक्रारदार आहे, मूळ तक्रारदार सतीश कदम यांना आमच्या समोर पोलीस ठाण्यात बोलवा. तर मॅडमनी त्यांना अनेक कॉल केला तर ते आले नाही. पहिल्या दिवशी सांगितलं की मी बाहेर गावी आहे, मी येऊ शकत नाही. त्याच्यानंतर परत आम्ही पुढचा दिवस गेलो सकाळी 11 वाजता, तर परत ते म्हणाले की मी कामात आहे, येऊ शकत नाही, असे उडवाउडवीचे उत्तर दिले. त्याच्यानंतर 15 तारखेला मी आणि धनेश आम्ही दोघे त्या सतीश कदमला एक कायदेशीर नोटीस, ते खोटी तक्रार दाखल केली म्हणून कायदेशीर नोटीस द्यायला आम्ही गेलो, तर त्यांनी आम्हाला सरळ नकार दिली की मी पोलीस ठाण्यात कधी हजर नव्हतो, ते माझ्या नावाने नंदकिशोर जांगडे आणि कपिल नंदकिशोर जांगडे हे दोघे पोलीस ठाण्यात गेले होते आणि माझ्या नावाने त्यांनी तक्रार नोंद केलेली आहे. माझा त्याच्यामध्ये काहीही रोल नाहीये हे त्यांनी स्पष्ट आम्हाला सांगितलेलं आहे. आणि या सर्व घटनेचा माझ्याकडे व्हिडिओ रेकॉर्डेड आहे आणि हे सगळं व्हिडिओ रेकॉर्ड मी आपल्याला द्यायला तयार आहे. तत्पश्चात याला मी नोटीस दिली, सगळं आमचं बोलणं झालं. त्याच्यानंतर मी अर्जुनकडे गेलो. अर्जुन देवासे हा साक्षीदार आहे त्या घटनेचा, त्या तक्रारमध्ये त्याचं नाव आहे, हा साक्षीदार आहे म्हणून. तर त्याला मी सगळ्यात प्रथम त्या व्हिडिओमध्ये जे रेकॉर्डेड आहे त्याला मी विचारलं की बाबा तू मला ओळखतो का? त्याच्या जबाब आला की मी तुम्हाला नाही ओळखतो. त्याच्यानंतर मी माझा ओळख करून बाबा मी तरुण जांगडे की तू माझ्या खिलाफ, माझ्या विरोधात खोटी साक्षीदारी दिली पोलीस ठाण्यात येऊन. त्याच्या असं म्हणणे मी कधी पोलीस ठाण्यात गेलो नाही. आणि त्या व्हिडिओमध्ये मी त्याला परत जाताना एकदा परत विचारलं, बाबा तू माझ्या विरोधात तुम्ही खोटी साक्षीदारी दिलेली आहे पोलीस ठाण्यात. तो म्हणतोय की सीसीटीव्ही कॅमेरे चेक करा, मी पोलीस ठाण्यात कधीच नव्हतो. मग मुळात प्रश्न असे येतो की साक्षीदार हजर नाहीये, तक्रारदार हजर नाहीये, तरीही तक्रार नोंदवली गेली कस काय? ही खूप मोठी प्रश्न आहे. आणि हे जे नंदकिशोर जांगडे आहेत आणि कपिल जांगडे हे माजी नगरसेवक आहे आणि सध्या तर ते राष्ट्रवादी शहर अध्यक्ष आहे, शरद पवार गटाचे, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष आहे. हे आपल्या राजकीय बळाचा वापर करून पोलीस निरीक्षक साहेबांना आपल्या राजकीय बळाला बळी पाडून हे त्यांच्याकडून हे गैरकृत्य त्यांना करून घेतलेले आहे. पोलीस निरीक्षक साहेब हे त्यांच्या अंडर प्रेशराईज झालेले आहे आणि त्यांनी असं गैरकृत्य केलेले आहे. तर सगळ्यात महत्वाचं तर असं आहे की आम्ही पोलीस अधीक्षक साहेबांकडे काल गेलो होतो, त्यांना निवेदन दिलं की हे आपले जे वरिष्ठ अधिकारी आहे त्यांच्या मार्फत या सर्व प्रकरणाची एक चौकशी झाली पाहिजे, डीप इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. सगळ्यांचे CDR record वगैरे, CCTV record वगैरे जे काही आहेत सगळे काढले पाहिजे आणि ते बघावं पाहिजे. आणि हे नंदकिशोर जांगडे आणि कपिल जांगडे यांच्या विरोधात सक्त कारवाई झाली पाहिजे आणि यांच्या विरोधात एक गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि माननीय राजेश टोपे साहेबांना हे नम्र विनंती आहे माझी की हे जे तुमचा शहर अध्यक्ष आहे या नंदकिशोर जांगडेला आपण शहर प्रमुख केला आहे साहेब, याला आपण समाज कल्याणासाठी केलेला आहे. हा माणूस फक्त सत्यानाश करत आहे, हा माणूस फक्त घराच्या बाहेर पडतो की सत्यानाश होत आहे. याची तत्काल प्रभावाने शहर प्रमुख या पदावरून हकलपट्टी झालीच पाहिजे. याचा खूप उत्तंड झालेला आहे हा माणूस, याची हकलपट्टी करा. आणि या मीडियाच्या माध्यमातून मी पोलीस अधीक्षक साहेबांना विनंती करतो की या डीप इन्व्हेस्टिगेशन होऊन याच्यामध्ये जो कोणी इन्व्हॉल्वमेंट आहे त्याच्यावरती सक्त कारवाई करावी. आणि हे जे आहेत नंदकिशोर जांगडे आणि इतर जे लोक आहेत त्यांच्यासोबत, हे मला किंवा माझ्या परिवाराला हे सतत जीव मारण्याच्या प्रयत्नात आहे. आमचे मालमत्तेवरून अनेक वाद सुरू आहे माननीय न्यायालयात.
तर हे आम्हाला जीवे मारून आमची मालमत्ता हडप करण्याचे एक सतत प्रयत्नात आहे. तर मी हे मीडियाच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे पोलीस अधीक्षक साहेबांना आणि सर्व जनतेला मला हे सांगायचं आहे की भविष्यात आम्हाला, मला किंवा माझ्या परिवाराला काहीही झालं तर त्याची सर्व जबाबदारी नंदकिशोर जांगडे, कपिल जांगडे, लखन जांगडे, मनोज जांगडे, विवेक जांगडे आणि चेतन जांगडे हा सहा लोकांवरती राहील. धन्यवाद.